कधी कधी घरामध्ये एकही भाजी नसते, अशा वेळी आपण शक्यतो कडधान्य किंवा डाळींचे जुगाड लावून काहीतरी भाजी बनवतो. एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. कुकरमध्ये उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाकून घ्या. कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत आमटीसाठी लागणारे वाटण, सुके खोबरे, भाजकी डाळ, कांदा हे सर्व खरपूस भाजून घेतले आहे. तसेच लसूण, कोथिंबीर हे घटक मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. ही आमटी खायला फार छान लागते. वाटण भाजेपर्यंत येथे आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये हरभरा डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला यातील पाणी एका साईडला काढून घ्यायचे आहे आणि डाळ एका साईडला काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण डाळीतील पेज सेपरेट करून घेतलेली आहे. कढईमध्ये आता तेल टाकून ठेचलेला लसूण, कढीपत्ता, लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर व वाटून घेतलेले जे वाटण आहे ते वाटण आपल्याला या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, कारण गॅस जर फास्ट ठेवला तर मसाला छान परतला जात नाही. चवीपुरते मीठ. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण फ्राय करून घ्यायचे आहे. तेल छान सुटलेले आहे. आता आपण जे पेजवणी काढलेली आहे डाळीतील ते पेजवणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि कमीत कमी 5 ते 7 मिनिट ही डाळ आपल्याला छान मंद गॅसवर उकळून घ्यायची आहे. हरभरा डाळीच्या आमटीचा सुगंध संपूर्ण घरभर पसरला आहे आणि जितकी दिसायला ही छान तितकीच टेस्टीही झालेली आहे.